Sanatan Shastraमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खूप लोकांच्या मनात गोंधळ निर्माण करतो.
विज्ञान विरुद्ध वेद.
हो, विज्ञान श्रेष्ठ की वेद. अनेकांना वाटतं की अरे, यात निवड करावी लागेल, जणू काही ही एक स्पर्धाच आहे.
हो ना, पण आमच्या श्रोत्यांनी शेअर केलेल्या स्रोतांनुसार हा प्रश्नच मुळात चुकीचा आहे.
अगदी. हे असं विचारण्यासारखं आहे की एक मायक्रोस्कोप जास्त चांगला की मेडिटेशन?
बरोबर. दोन्ही पॉवरफुल टूल्स आहेत, पण त्यांचं काम, त्यांचं क्षेत्र पूर्णपणे वेगळं आहे.
आणि आज आपण हेच समजून घेणार आहोत की विज्ञान आणि वेद हे दोन स्पर्धक नाहीत, तर वास्तवाला समजून घेण्याची दोन वेगवेगळी पण तितकीच महत्वाची साधनं कशी आहेत.
चला तर मग यावर सविस्तर बोलूया.
तर चर्चेचा जो मूळ पाया आहे तो स्रोतांमध्ये अगदी स्पष्टपणे मांडलाय की विज्ञान आणि वेद एकाच गोष्टीचा अभ्यास करत नाहीत.
हो. एक्झॅक्टली. आणि हा फरक समजला की अर्धा गोंधळ तिथेच संपतो.
कसा?
स्रोतांमध्ये याला दृश्य आणि द्रष्टा या दोन शब्दांत विभागलं आहे.
दृश्य?
दृश्यचा.
दृश्य म्हणजे?
जे दिसतं, जे पाहता येतं ते.
हो.
जे काही पाहिलं जाऊ शकतं, मोजलं जाऊ शकतं किंवा तपासलं जाऊ शकतं. जे काही आपल्या इंद्रियांच्या कक्षेत येतं.
अच्छा, म्हणजे अणू, ग्रह, ऊर्जा, आपलं शरीर या सगळ्या गोष्टी.
अगदी.
यालाच आपण बाह्य जग किंवा एक्सटर्नल युनिव्हर्स म्हणू शकतो, जे आपल्या बाहेर आहे.
अगदी बरोबर. तर याउलट वेद द्रष्टाचा अभ्यास करतात.
द्रष्टा म्हणजे?
तो जो हे सगळं अनुभवतोय.
करेक्ट.
म्हणजेच चेतना, कॉन्शियसनेस.
आपलं मन, आपली बुद्धी.
हो, कर्म आणि मुक्ती यांसारखे जे विषय आहेत ते आंतरिक जगाचे, इंटरनल युनिव्हर्सचे विषय आहेत.
म्हणजे एक बाहेरच्या जगाचं विश्लेषण करतं तर दुसरा आतल्या जगाचं.
बरोबर. त्यामुळे त्यांची भेटच होत नाही, मग संघर्षाचा प्रश्नच कुठे येतो?
आणि इथेच एक महत्वाचा मुद्दा येतो की नाही, केवळ त्यांची कार्यक्षेत्रच नाही, तर त्यांची सत्य शोधण्याची पद्धत.
आणि उद्दिष्टेही पूर्णपणे वेगळी आहेत.
हो, जसं की विज्ञानातील सत्य हे ते तर सतत बदलत असतं, नाही का?
हो, स्रोतांमध्ये त्याला एक मस्त रूपक दिलं आहे, चालत्या पायऱ्या, एक मुव्हिंग स्टेअरकेस.
वा, म्हणजे विज्ञानातील सत्य हे अंतिम नसतं, ते सतत इव्हॉल्व्ह होत राहतं.
बरोबर.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बघा ना, काही शतकांपूर्वी न्यूटनचे नियमच फायनल सत्य होतं.
हो, असं वाटायचं की सगळं काही तेहीच एक्सप्लेन होतं.
पण मग आईन्स्टाईन आले आणि त्यांनी सापेक्षतेचा सिद्धांत मांडला आणि अवकाश, वेळ, गुरुत्वाकर्षण याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला.
म्हणजे न्यूटन चुकीचे नव्हते?
नाही.
पण त्यांचं सत्य मर्यादित होतं.
आणि आता तर क्वांटम फिजिक्स आलंय, जे त्याही पुढे गेलंय.
हो, ते तर सांगतं की सूक्ष्म पातळीवर वास्तव आपल्या कॉमन सेन्सच्या पलीकडचं आहे. एकच कण एकाच वेळी दोन ठिकाणी असू शकतो. बद्दल स्रोतांमध्ये ह्याच्या अगदी उलट दावा केलाय.
की वैदिक सत्य बदलत नाहीत, हे कसं शक्य आहे?
कारण ती कोणत्याही कल्पनेवर किंवा मॉडेलवर आधारलेली नाहीयेत.
मग?
ती वास्तवाच्या थेट अनुभवावर, म्हणजे डायरेक्ट एक्सपिरियन्सवर आधारलेली आहे. ऋषींनी जे सत्य अनुभवलं ते चेतनेच्या पातळीवरचं होतं. तो अनुभव हजारो वर्षांपूर्वी जसा होता तसाच तो आजही येऊ शकतो, बरोबर?
हो, बरोबर.
आनंद, शांती किंवा आत्मसाक्षात्कार या भावना बदलत नाहीत. त्यामुळे वेद हे इव्हॉल्व्हिंग मॉडेल नाहीयेत, ते वास्तवाच्या अनुभवाचं वर्णन आहेत.
म्हणजे सत्य तपासण्याच्या पद्धतीतच मूलभूत फरक आहे.
हो, विज्ञानाला बाह्य उपकरणं लागतात, एक्सटर्नल इन्स्ट्रुमेंट्स. जेव्हा माझं उपकरण दाखवेल तेव्हाच मी विश्वास ठेवीन, ही विज्ञानाची भूमिका आहे.
ऑब्जेक्टिव्हिटीवर भर असतो.
अगदी. तर वेद म्हणतात, तुम्ही स्वतःच ते उपकरण बना. इथे प्रयोगशाळा म्हणजे तुमचं ध्यान, सूक्ष्मदर्शक म्हणजे तुमचं एकाग्र मन.
आणि पुरावा म्हणजे?
आत्मसाक्षात्कार, सेल्फ रिअलायझेशन.
हो, कोणताही शास्त्रज्ञ ज्ञानाच्या अवस्थेला किंवा समाधीला इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप खाली ठेवू शकत नाही.
नाहीच, कारण ते अनुभवाच्या पातळीवरचं सत्य आहे, भौतिक नाही. तो एक सब्जेक्टिव्ह एक्सपिरियन्स आहे. आणि याचाच अर्थ त्यांची उद्दिष्टेही पूर्णपणे वेगळी आहेत.
हो ना.
विज्ञान सांगतं कसं घडतं, म्हणजे हाऊ, आणि वेद शोध घेतात की का घडतं, म्हणजे वाय.
अगदी अचूक. विज्ञान तुम्हाला सांगेल की विश्वाचा विस्तार कसा होतोय.
बिग बँग नंतर काय झालं?
हो, तारांमध्ये ऊर्जा कशी तयार होते, हे सगळं. पण वेद हा प्रश्न विचारतात की हे विश्व अस्तित्वात का आहे? या अस्तित्वाचा अर्थ काय? माझ्या असण्याचा पर्पज काय?
स्रोतांमध्ये याची एक खूप सुंदर तुलना आहे जी मला खूप आवडली. कोणती? एकाची तुलना युजर मॅन्युअलशी केली आहे, तर दुसरीची प्रेमपत्राशी.
अरे वा, किती समर्पक आहे हे.
आहे ना? युजर मॅन्युअल तुम्हाला सांगेल की तुमचा स्मार्टफोन कसा चालवायचा.
त्याचं हार्डवेअर, सॉफ्टवेअर, सगळं काही.
हो, हे झालं विज्ञान. पण त्या स्मार्टफोनवर तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीशी बोलता तेव्हा जो आनंद मिळतो, त्या भावनेबद्दल युजर मॅन्युअल काहीच सांगू शकत नाही.
नाही, ते तुम्हाला प्रेमपत्र सांगेल. वेद त्या प्रेमपत्रासारखे आहेत. ते अर्थ, उद्देश आणि भावनांबद्दल बोलतात.
थोडक्यात, विज्ञानाला ज्ञान हवाय तर वेदांना मुक्ती म्हणजे लिबरेशन हवी आहे.
पण भारतात या चर्चेला एक वेगळंच वळण मिळतं.
हो, आणि हा मुद्दा खूप गंभीर आहे. इथे हा वाद फक्त ज्ञानाच्या दोन शाखांमधला राहत नाही.
नाही.
स्रोत्यांनुसार तो एका प्रकारच्या बौद्धिक आळसाचा, इंटलेक्च्युअल लेझिनेसचा आणि वसाहतवादी मानसिकतेचा म्हणजे कॉलोनियल हँगओव्हरचा परिणाम आहे.
हा खूप मोठा आरोप आहे, पण विचार करण्यासारखा आहे.
तो नेमका कशाच्या आधारावर केलाय?
असा आहे की जवळजवळ 200 वर्षांच्या गुलामगिरीमुळे आपल्या समाजात एक मानसिकता खूप खोलवर रुजली आहे.
कोणती?
ती म्हणजे जोपर्यंत पश्चिमेने एखादी गोष्ट सिद्ध केली नाही, तोपर्यंत ती खरी नाही. आपल्याच पूर्वजांनी सांगितलेलं ज्ञान आपल्याला तोपर्यंत स्वीकार्य वाटत नाही, जोपर्यंत हार्वर्ड किंवा ऑक्सफर्डमधून कोणीतरी त्याला सर्टिफाय करत नाही.
आणि स्रोतांमध्ये याला वैज्ञानिक दृष्टिकोन नाही म्हटलंय?
नाही, याला वैज्ञानिक मुखवटा घातलेली मानसिक गुलामगिरी असं म्हटलं आहे.
आणि याची उदाहरणं तर आपण रोज पाहतो. योगाचं उत्तम उदाहरण आहे.
बरोबर.
हजारो वर्ष योग भारतात होता, पण तो फक्त साधू संतांपुरता होता. पण जेव्हा अमेरिकेत लोकांनी योगा शिकवायला सुरुवात केली, त्याला मस्त पॅकेजिंग केलं,
तेव्हा तो अचानक आपल्यासाठी लेजिट किंवा प्रस्थापित झाला.
आयुर्वेदाचंही तेच झालं.
हो ना. जोपर्यंत WHO सारख्या संस्था त्याला मान्यता देत नाहीत, तोपर्यंत आपल्याच देशात अनेकांना ते अशास्त्रीय वाटतं.
गीतेचंही तसंच. जेव्हा ओपनहायमरसारखे पाश्चात्य विचारवंत गीतेतील वाक्य वापरतात, तेव्हा ती अचानक फिलॉसॉफी किंवा तत्वज्ञान होते.
तोपर्यंत अनेकांसाठी ती फक्त एक धार्मिक पोथी असते. ही आपल्याच ज्ञानावर अविश्वास दाखवणारी मानसिकता आहे.
आणि यातून एक असा वर्ग तयार झाला आहे, ज्याचं वर्णन स्रोतांमध्ये धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का या म्हणीने केलं आहे.
हे थोडं कठोर वाटेल, पण यामागचा विचार महत्वाचा आहे.
काय आहे तो विचार?
विचार असा आहे की हा वर्ग पूर्णपणे वैज्ञानिकही नाही, कारण त्यांना विज्ञानाची सखोल समज नसते. ते फक्त वरवरचे सायंटिफिक टर्म्स वापरतात.
आणि त्यांना वेदांचीही समज नसते.
हो, कारण त्यांनी कधी त्याचा गांभीर्याने अभ्यासच केलेला नाही. त्यामुळे ते फक्त दोन्ही बाजूंच्या वरवरच्या माहितीच्या आधारावर वाद घालत एका गोंधळलेल्या स्थितीत अडकले आहेत.
ना इकडचे ना तिकडचे.
एक्झॅक्टली. ना पश्चिमेचं सखोल ज्ञान, ना पूर्वेचं.
यातली एक गमतीशीर गोष्ट म्हणजे जे लोक वेदांवर प्रश्न विचारतात ते हे विसरतात की आपले ऋषी हे ओरिजिनल सायंटिस्ट होते.
अगदी.
त्यांनी दुर्बिणीशिवाय ग्रह ताऱ्यांचा अभ्यास केला, त्यांची गती मोजली, ग्रहणं कधी होतील याचं अचूक गणित मांडलं.
आणि चेतनेचा अभ्यास तर कोणत्याही मशीनशिवाय केवळ आत्मनिरीक्षणातून केला.
हो, आणि इथेच तो एक्सपिरियन्शियल ट्रुथचा मुद्दा येतो.
बरोबर. चेतना, कर्म, समाधी किंवा आनंद यांसारख्या गोष्टी तुम्ही लॅबमध्ये प्रूव्ह करू शकत नाही.
नाही करू शकत.
हे असं आहे जसं तुम्ही प्रेमाचा पुरावा मागत आहात.
खरंय.
प्रेम ही एक अनुभवण्याची गोष्ट आहे, ते प्रयोगशाळेत सिद्ध करण्याची नाही. तुम्ही कोणावर प्रेम करता हे सिद्ध करण्यासाठी रक्ताचे नमुने किंवा ब्रेन स्कॅन देऊ शकत नाही. तो एक आंतरिक अनुभव आहे.
बरोबर. पण मग अनेक जण म्हणतात की हा तर सब्जेक्टिव्ह अनुभव झाला, यावर विश्वास कसा ठेवायचा? विज्ञानात तर आपण वस्तुनिष्ठ पुराव्यावर, ऑब्जेक्टिव्ह प्रूफवर जोर देतो.
हा एक उत्तम प्रश्न आहे आणि वेद ह्याला नकारत नाहीत. ते फक्त म्हणतात की ज्ञानाचे मार्ग वेगवेगळे आहेत. भारतीय दर्शनांमध्ये प्रत्यक्ष म्हणजे जे डोळ्यांना दिसतं, अनुमान म्हणजे तर्क आणि शब्द म्हणजे अनुभवी व्यक्तींचा शब्द असे वेगवेगळे पुरावे मानले जातात. विज्ञान प्रत्यक्ष आणि अनुमान यावर अवलंबून आहे.
तर अध्यात्म शब्द म्हणजे ऋषींचा अनुभव आणि स्वतःच्या आंतरिक प्रत्यक्ष अनुभवावर अवलंबून आहे.
म्हणजे पद्धतच वेगळी आहे.
हो, ते म्हणतात, आम्ही तुम्हाला एक प्रक्रिया सांगतो, ध्यान, योग, साधना. तुम्ही ती प्रक्रिया करा आणि तुम्हाला तोच अनुभव येईल जो आम्हाला आला. हा विज्ञानासारखाच पडताळा आहे, फक्त लॅब तुमच्या आत आहे.
स्रोतांमध्ये खूप मार्मिक प्रश्न विचारलाय, जो या तथाकथित तर्कशुद्ध लोकांना विचारायला हवा.
कोणता?
तुम्हाला उपनिषदांवर चर्चा करायची आहे, ठीक आहे, पण आधी फक्त 10 मिनिटं डोळे मिटून शांत बसून तर बघा.
वा.
तुम्हाला देवाचा पुरावा हवा आहे, आधी तुमच्या आत बाहेर जाणाऱ्या श्वासाकडे बघा, जो तुमच्या परवानगीशिवाय तुम्हाला जिवंत ठेवत आहे.
हे फक्त टीका नाही, हे एक आव्हान आहे.
हो, आव्हान आहे की तुम्ही ज्या पद्धतीवर टीका करत आहात ती पद्धत तुम्ही स्वतः वापरून पाहिली आहे का?
बरोबर. आध्यात्मिक ज्ञान तेव्हा सुरू होतं जेव्हा अहंकार थोडा बाजूला ठेवला जातो.
अनेक जण रॅशनल असण्याचा इतका अभिमान बाळगतात की ते वास्तवाच्या सखोल स्तरांसाठी आंधळे होतात.
त्यांना वाटतं की जे इंद्रियांना दिसतं किंवा बुद्धीला कळतं तेवढंच जग आहे. पण वास्तव त्यापलीकडे खूप विशाल आहे.
यात एक मोठी विडंबना आहे.
कोणती?
परदेशातून लोक भारतात येतात, संस्कृत शिकतात आणि वर्षानुवर्ष वेदांचा अभ्यास करतात.
हो.
आणि दुसरीकडे अनेक भारतीय फक्त 30 सेकंदाचे रील्स पाहून त्यावर वाद घालतात आणि आपलं मत बनवतात.
खरंय. स्रोतांमध्ये म्हटल्याप्रमाणे समुद्राच्या पाण्याची चव घेण्यासाठी एक थेंब पुरेसा असतो, पण त्याची खोली समजण्यासाठी एक थेंब चाखून भागत नाही.
आणि सर्वात रंजक गोष्ट म्हणजे आजचं आधुनिक विज्ञान, विशेषतः क्वांटम फिजिक्स, हळूहळू वेदांच्या संकल्पनांपर्यंत पोहोचत आहे.
हो, आणि हे आता केवळ योगायोगाचं बोलणं राहिलेलं नाही.
स्रोतांमध्ये माया या संकल्पनेचं उदाहरण दिलंय.
बरोबर. हजारो वर्षांपासून वेदांत सांगत आलं आहे की आपण जे जग पाहतो ते जसं दिसतं तसं अंतिम सत्य नाही, ते माया आहे.
एक भासमान वास्तव.
हो, आणि आज क्वांटम फिजिक्स आपल्याला हेच सांगत आहे की आपल्या डोळ्यांना दिसणाऱ्या वस्तू खरं तर 99.99% रिकाम्या आहेत.
आणि त्या केवळ ऊर्जेच्या लहरी आहेत.
म्हणजे जे आपल्याला स्थिर आणि खरं वाटतं ते तसं नाहीये.
एक्झॅक्टली.
आणखी एक संकल्पना आहे एकता किंवा वननेसची.
अहम ब्रह्मास्मी.
हो, संपूर्ण विश्व एकाच चेतनेने जोडलेलं आहे.
आणि आता क्वांटम फिजिक्समध्ये क्वांटम एन्टँगलमेंट सारख्या संकल्पना आहेत.
त्या काय सांगतात?
त्या दाखवतात की दोन कण कितीही दूर असले तरी एकमेकांशी गूढपणे जोडलेले राहतात. एकावर परिणाम झाला की दुसऱ्यावर लगेच होतो. म्हणजे विश्वाच्या एका मूलभूत जोडणीकडे संकेत मिळतो.
हो, एका अखंडतेकडे.
आणि सर्वात प्रसिद्ध उदाहरण म्हणजे ऑब्झर्वर इफेक्ट. ही कल्पना तर वेदांताच्या अगदी जवळची वाटते.
अगदी. ऑब्झर्वर इफेक्ट सांगतो की जेव्हा आपण एखाद्या सूक्ष्म कणाचं निरीक्षण करतो, तेव्हा आपल्या पाहण्याच्या कृतीनेच त्या कणाचं वर्तन बदलतं.
म्हणजे पाहणारा, द्रष्टा.
आणि पाहिली जाणारी वस्तू म्हणजे दृश्य हे वेगळे नाहीत. पाहणाऱ्याचा परिणाम पाहिल्या जाणाऱ्या गोष्टीवर होतो.
हीच तर अद्वैत वेदांताची मूळ संकल्पना आहे.
बरोबर. द्रष्टा आणि दृश्य हे एकाच ब्रह्माची दोन रूपं आहेत.
म्हणजे?
ज्या गोष्टी आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षांपूर्वी केवळ आत्मनिरीक्षणातून सांगितल्या,
तिथे विज्ञान आता आपल्या अत्याधुनिक उपकरणांच्या साह्याने पोहोचत आहे.
याचा स्पष्ट अर्थ हाच आहे की हे दोघे एकमेकांचे प्रतिस्पर्धी असूच शकत नाहीत.
ते प्रतिस्पर्धी नाहीत, तर ते एकाच वास्तवाच्या दोन बाजू पाहणारे आरसे आहेत, प्रतिबिंब आहेत. एक बाह्य सत्याचा शोध घेतं, तर दुसरं आंतरिक सत्याचा.
एकाला उपकरणांची गरज आहे, तर दुसऱ्याला आत्मनिरीक्षणाची.
एकातील सत्य प्रत्येक दशकात बदलतं.
तर दुसरा हजारो वर्षांपासून बदललेला नाही, कारण तो मानवी चेतनेचा शाश्वत अनुभव आहे.
तर आजच्या ह्या सखोल चर्चेचा सार काय?
सारांश हाच की विज्ञान आणि वेदांची तुलना करणं चुकीचं आहे.
हो, स्रोतांमधलं ते उदाहरण मला खूप आवडलं. माझ्या हृदयाचे ठोके जास्त खरे आहेत की माझा हार्टबीट मॉनिटर?
अगदी. दोन्ही अस्तित्वात आहेत, दोन्ही आपापल्या जागी आवश्यक आहेत.
पण त्यांची तुलना होऊ शकत नाही.
एक अनुभव आहे, तर दुसरं त्या अनुभवाचं मापन आहे.
आणि ही चर्चा ऐकणाऱ्या प्रत्येकाने एका गोष्टीवर विचार करायला हवा, नाही का?
नक्कीच. आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षांच्या साधनेतून मिळवलेल्या ज्ञानाला, विशेषतः आंतरिक अनुभवाच्या ज्ञानाला प्रमाणित करण्यासाठी आपल्याला खरंच पाश्चात्य जगाच्या मान्यतेची गरज आहे का?
की आपल्याला फक्त आपल्या आत डोकावून पाहण्याची आणि त्या अनुभवावर विश्वास ठेवण्याची गरज आहे?
हाच खरा प्रश्न आहे.
जर या चर्चेने तुमच्या विचारांच्या सागरात एक नवीन लहर निर्माण केली असेल आणि तुम्हाला बाह्य जगासोबतच आंतरिक जगाचा शोध घेण्याची प्रेरणा मिळाली असेल, तर ज्ञानाचा हा दिवा इतरांपर्यंतही पोहोचवा.
हो, नक्की.
या भागाला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanatan Shastrala subscribe करायला विसरू नका.
विज्ञान आणि अध्यात्म यातील नात्याबद्दल तुमचे काय विचार आहेत ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
लवकरच भेटूया पुढच्या भागात.